विक्रमगड तालुक्यातील ग्रामपंचायत कार्यालय खुर्डेद येथे नवयुवकांनी एकत्र येऊन 7 ऑक्टोबरला पालघर जिल्ह्यातील 125 पेक्षा अधिक ग्रामसभेंचे महासंमेलन प्रसंगी संवाद कार्यक्रम केव्हीए हायस्कूल जव्हार या ठिकाणी महाराष्ट्राचे राज्यपाल PC Radhakrishnan यांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. या निमित्ताने पाडोपाडी स्वराज्याच्या झेंड्याखाली ग्रामपंचायत हद्दीतील गारमाळ, मसेपाडा, वैतागवाडी, महालेपाडा, बोरसेपाडा, बिरारीपाडा, जाधवपाडा, कुंचाडपाडा, आठ पाड्यातील 40पेक्षा अधिक तरुणांनी एकत्र येऊन मोठ्या उत्साहात बाईक रॅली पार पाडली. या बाईक रॅलीत ग्रामपंचायत हद्दीतील पाडोपाडी फिरून पेसा अंतर्गत 5% अबंध निधीची रक्कम वाढून ती 10% करण्यात यावी, तर वित्त आयोगाचा निधी हा पैसा पेसा ग्रामसभांच्या ठरावाशिवाय खर्च करण्यात येऊ नये, तर वन हक्कांच्या वैयक्तिक वनदाव्यातील वहिवाट असलेल्या वाढीव क्षेत्राकरिता केलेल्या अभिन पालांचे सुधारित वनदावे विषयाची चर्चा सर्वसामान्य लोकांपर्यंत याची माहिती व्हावी, या कारणासाठी राज्यपाल ग्रामसभांना भेटण्यास तयार आहे. तरी या कार्यक्रमात सर्वांनी मोठ्या संख्येने या ग्रामसभा महासंमेलनास उपस्थित राहावे असे आवाहन या नवयुवकांकडून करण्यात आले. यामध्ये बाईक रॅलीचे प्रमुख गणेश निंबारा, सहप्रमुख कैलास मसे, वयम चळवळीचे विक्रमगड तालुका प्रमुख देवेंद्र थोटेगा यांनी रॅलीत सहभागी होत कार्यकर्ते, उपस्थित ग्रामस्थांना मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी वयम चळवळीचे कार्यकर्ते भारत पाटेरा, सुरेश धुमाडा, रमेश नाकरा, ईश्वर भरप, रघुनाथ भरप तसेच तुकाराम केंद्रा, रघुनाथ टोपले, जगदीश हरपाले, संदीप पाटारा, संतोष कनोजा, सुरेंद्र हरपाले यांच्यासह प्रत्येक पाड्यातून मोठ्या संख्येने कार्यकर्ते सहभागी झाले होते. Jan Jagar Marathi साठी मनोज कांबडी, पालघर, जव्हार.